आलो बघा दोस्तांनो गावातनं जाऊन बँकेतनं आणलं पैसे काढून, आता द्यायचे बघा त्याला. का तर सोमवार पूर दिलं तर बरं आहे, नाहीतर पुन्हा काय खरं नाही असा गडी म्हणला होता. म्हणून म्हटलं त्याचं देऊन टाकावं पैसे. आता काय करायचं, लोकांचं पैसे ठेवून आपल्याजवळ काय फायदा आहे सांगा बरं. कारण का आता निम्माच्या वर पैसे दिले तर राहिले थोडंफार, हे देऊन टाकायचं. आपलं विहिरीचं बी काम पूर्ण झालं आहे, विहिरीचं बी काम आपलं आज पूर्ण झालं. जवळजवळ एक महिना आज पूर्ण झाला बघा. आज महिन्याचा आपल्याकडं मशीन आली ती बघा, आणि एक महिना पूर्ण झाला बघा, आणि काम पण पूर्ण झालं बघा. आता टेन्शन नाही. मग आता त्याचं पैसे दिले पाहिजे नाही तर पैसे देऊन टाकलं मी टेन्शन नाही ना. आणि आली बघा मसराकडं, मसरांना इतकं ऊन पडले राव, बोलायला चिलारी येते म्हणून बरं आहे बघा. बघा चिलारी या सावलीला तर उभं राहिले मी, आणि छत्रीसुद्धा उघडून ठेवली तर बघा. पाऊस काय येत नाही पण छत्री जर उघडून ठेवतोय का तर उन्हापासून संरक्षण केलं पाहिजे, नाहीतर मग आजारी पडतोयस. आणि तुम्हाला माहीत आहे मसरासनी ऊन खपत नाही, थोडं जरी ऊन पडलं तर सरळ पाण्यात पळती, बरोबर आहे का नाही? असं आहे बघा. लय म्हणजे लय भयानक ऊन पडले राव दोस्तानो, इतकं बेकार ऊन पडले राव. ह्याला ऑक्टोबर हिट म्हणते, कारण का मान्सून संक्रमणाचा काळ हा ऑक्टोबर नोव्हेंबर असतो, आणि या काळामध्ये सुरुवातीला पाऊस जास्ती पडलेला असतो का, खालून जमीन ओलावा आणि वरून कण म्हणजे कडक होऊन याचं तापते ऊन आणि आपल्याला चटका बसतोय. ह्यालाच म्हणायचं ऑक्टोबर हिट. काय करायचं आता, हे सण केलंच पाहिजे, कारण का निसर्ग आहे, निसर्गाच्या पुढं कोणच काय करू शकत नाही. आजपर्यंतचा इतिहास आहे. आली या हो हो बघा मस्त लगेच निघालीच पाण्याकडे, थोडी तापली नाही तर पाण्याकडे लगेच पळायला लागली. आली तर बघा, आहा लगे बघा म्हशी भेद सुद्धा नाही त्या, कारण का ऊन इतकं कडक लागलंय. हे हे करणार काय? आपल्याला थोडं उन्हात गेलं तर करमत नाही राव. आणि मसरांना कसं आता उद्यापासून काय करतो, सकाळी लवकरच मसर सोडतो. मग तुम्हाला सांगतो दिवसभर मसरं बी हिंडतील आणि दुप संजे चार वाजता बी हिंडतील. कारण का असं काय होतंय, दूध कमी निघतंय, दूध वाढलं पाहिजे ना, बरोबर आहे का दोस्त? सावलीला आल्यावर बरं वाटतंय. आणि म्हशी काय करते तुम्हाला सांगतो का, हिकडून तकडून हिकडून तकडून नुसते पाहिजे. आगे आले हात वा वा अरे सर्व आले हात. आता त्यांचा पाण्यात जायचा वखत झालाय. सोडल्यापासून जवळजवळ आता तासभर झालं हिंडती ती, आणि अजून तासाभरान पुन्हा पाण्यालाच पळणार आहे ती ना. आले गे अरे सर्व आले गे. खा वाट नाही खायला. तुम्हाला सांगतो दोस्तांनो, मुलखाच आहे तरी बी ह्यांना हिंड वाट नाही. उन्हामुळं ना अतिशय ऊन, असल्या उन्हात बाहेर पडायचं म्हणजे चेष्टाचं काम नाही. आणि दोस्तांनो हो का, हे आमच्याकडे असं वारूळ आले बघा शेतात. तुम्हाला सांगतो अशी बारीक मोठी बारीक मोठी वारुळसुद्धा भरपूर आहे, बरोबर आहे. आले चल अरे येडाके बघा, येडाक म्हणलं तरी हलत्या मस्त बघा. असं आहे तुम्हाला सांगतो, भुका लागल्या का हलत नाही ती. लवकर सोडली ना मग टेन्शन नाही. आणि आता तुम्हाला सांगतो ही सगळ्या म्हशी आता पाण्यात जाणार आणि पाण्यात निवांत बसणार बघा. काय करायचं. आले गे आले आले गे बघा.